सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेने विविध योजना राबवण्याचा प्रयत्न केला आहे. सर्वसामान्य शेतकरी तसेच युवक वर्गासाठी पंच्याहत्तर योजना अंमलात आणल्या आहेत. सुशिक्षित बेरोजगार मुलांना व्यवसायासाठी तसेच शिक्षणासाठी कर्ज मिळत असून याचा लाभ सर्वांनी घ्यावा, असे आवाहन सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा शिवतर या शाखेचे विकास अधिकारी मारुती कदम यांनी केले आहे. त्यावेळी शिवतर गावच्या सरपंच प्रिया साबळे, उपसरपंच दत्तात्रय साबळे, ग्रामविकास अधिकारी विलासराव माने, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्यवस्थापक रुपाली शिंदे, माजी सरपंच रुपाली साबळे, हेमलता साबळे तसेच ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या दृष्टीने बँकेस ग्रामस्थांनी, सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करावे. आणि त्या दुसरी एक महत्त्वाची आपली जिव्हाळीची एक कर्ज योजना आहे, देशात परदेशात शिकता यावी राबवली. त्याच्यामध्ये जोपर्यंत विद्यार्थी शिक्षण घेतोय तोपर्यंत संपल्यानंतर. नमस्कार. आज आपल्या देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आपण सर्वत्र आनंदाने साजरा करत आहे. तर या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व ग्रामस्थांना सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेतर्फे मी शुभेच्छा देतो. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले शिवतर गावच्या सरपंच सौ साबळे मॅडम व आपले ग्रामविकास अधिकारी अण्णासाहेब यांना यांनी आम्हाला या ग्रामसभेस उपस्थित राहून बँकेविषयी ज्या आमच्या ज्या सर्वसामान्य तळागाळातील लोकांच्यासाठी ज्या कर्ज योजना, ठेवीच्या योजना आहेत, या याचा याची माहिती देण्यासाठी इथं जी संधी दिली त्याबद्दल मी सरपंचांचे व ग्रामस्थांचे आभार मानतो. आपल्या सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होऊन बँकेने या पंच्याहत्तर सर्वसामान्य लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी विविध कर्ज योजना, ठेवी योजना राबवून सर्वसामान्य लोकांचे जीवनमान उंचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. ह्या विविध योजना राबवत असताना आम्हाला आमच्या बँकेचे संचालक मंडळ व आमचे वरिष्ठ अधिकारी यांचे वेळोवेळी सहकार्य लाभते. आपली जिल्हा बँक जिल्हा बँकेचे प्रमुख कार्य म्हणजे आपला जो देशाचा विस्तार आहे तो खेडेगावामध्ये असून ता तळागाळातील खेडेगावातील सर्वसामान्य शेतकरी याचे जीवन ज्यावेळेस जीवनमान उंच उंचावेल त्यावेळेस त्यावेळेसच खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा विकास साध्य होईल. तर ह्या सर्वसामान्य लोकांचा, शेतकऱ्यांचा विकास साधताना जिल्हा बँकेने जवळपास पंच्याहत्तर मध्यम मुदत, दीर्घ मुदत कर्ज योजना सोसायटीच्या माध्यमातून राबवल्यात. तसेच व्यक्तिथेट कर्जाच्या योजनामधून सुद्धा तरुणांना तरुणांना त्यांच्या हातांना रोजगार देऊन त्यांचा विकास जास्तीत जास्त कशा चांगल्या पद्धतीने होईल याकडे लक्ष दिलेले आहे. मी व्यक्ती थेट कर्जाच्या माध्यमातून ज जवळजवळ साठ योजनेपेक्षा जास्त योजना आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, मुख्यमंत्री रोजगार योजना असेल, प्रधानमंत्री रोजगार योजना असेल, अगदी अलीकडेच सर्वसामान्य व्यावसायिक लोकांच्यासाठी अमृत आधार ही जी योजना केली त्या त्या योजनेतून खऱ्या अर्थाने तळागाळापर्यंत आम्ही लोकांच्यापर्यंत आम्ही पोचलेलो आहे. आणि ह्या योजनांचा खूप बऱ्याच लोकांनी लाभ घेऊन त्यांनी आपल्या जीवनामध्ये आर्थिक क्रांती घडवलेली आहे. यापुढे सुद्धा मी सर्व जे ग्रामीण भागातील शेतकरी आहेत, सर्वसामान्य शेतकरी आहेत, तरुण आहेत, त्यांना विनंती करेन की सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कर्ज योजनांचा जास्तीत जास्त लाभ घेऊन आपल्या आर्थिकमान जीवनमान उंचावून त्याचा स सर्व योजनांचा लाभ घ्यावा अशी मी बँकेच्या वतीने.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.